तर मित्रांनो, प्रियाने टाकलेल्या ठिणगीचा वनवा होऊन अर्जुन आणि अश्विनचं नातं संपतं की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे आणि त्या सगळ्यांचा घरच्यांना त्रास होतोय. मात्र सायली आता त्याला कसं वाचवतीये ते बघायला तुम्हाला खूपच मजा येईल. तर मित्रांनो, मी संदीप तुम्हा सर्वांचं माझ्या या marathiserial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आजचं ठरलं तर मग या मालिकेचा जबरदस्त भाग तुमच्यासमोर आणतोय. तर हा भाग पूर्ण बघायला विसरू नका आणि तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, काल आपण बघितलं होतं की प्रियाने जी ठिणगी टाकली आहे त्याचा बरोबर इम्पॅक्ट अश्विनवर झाला. तो अर्जुनला प्रचंड भांडतो आणि भांडता भांडता म्हणतो की तुला मी तुझा भाऊ नाही वाटत तर या संपत्तीचा हिस्सा वाटतोय, म्हणून तू सारखं आम्हाला टोमणे मारत असतोस आणि तू एक लोभी आहेस, लोभी. लोभी हा शब्द ऐकल्यानंतर मात्र अर्जुनला त्याच्या भावना कंट्रोल होत नाही आणि तो अक्षरशः रडायला लागतोय आणि त्याला रडताना बघून सगळे घरातले फार इमोशनल होतात. प्रताप तर चक्क हात जोडून म्हणतो की बस करा आता, हा वाद पुढे वाढू नका. मात्र अर्जुन प्रतापाला म्हणतो की बाबा, तुम्हाला हात जोडायची गरज नाही आहे, चूक तर माझीच आहे. मला तन्वीचा कितीही राग जरी येत असेल तर मी तुमचा म्हणजे घरच्यांचा विचार करायला हवा होता, नाही तर एवढं भांडणं वाढले नसते आणि मला काय माहिती हे भांडणं पार प्रॉपर्टीपर्यंत पोचतील, तर मलाच माफ करा. म्हणून तो आणखी इमोशन होऊन रडायला लागतो आणि ते बघते सायली. सायलीला काय करावं ते कळत नाही आणि तेवढाच मित्रांनो प्रिया अनपेक्षित मूव घेते. ती अश्विनला म्हणते की मगरमच्छ के आसू, म्हणजे मगरीचे आशू म्हणजे खोटे आशू बघायचे नाही आपल्याला, चल आपण इथून निघून जाऊ. मग मात्र सायलीच्या तळपायाची आग मस्तकात जाते. ती प्रियाकडे ते सनकने कानाखाली मारते आणि तिला म्हणते, तूच तूच या भांडणाची मूळ सूत्रधार आहेस, तूच अनर्थाचा अनर्थ केला आणि तू हे विसरू नकोस की आमचं घर काय काचेचं नाही आहे की त्याला कोणी दगड मारून तोडू शकेल. आणि आज तुझ्यामुळे माझ्या घरच्यांच्या आणि माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात अश्रू आलेत. इथून पुढे जो रडेल, जो चुकेल तोच रडेल असं म्हणतीन सनकन कानाखाली मारते प्रियाच्या. मग काय प्रियाचा चेहरा बघण्यासारखा होतो. अश्विन सुद्धा शॉकमध्ये जातो आणि घरातले सगळे पण शॉकमध्ये जातात फक्त प्रताप सोडून. मग मात्र सायली सगळ्यांना प्रूव्ह करते की अर्जुन कसा लोभी नाही ते. ती जाते पूर्णाईकडे. पूर्णाईला म्हणते, पूर्णाई तुम्ही कसं, तुमचा एवढा आवडता ना तू कसा लोभी असेल, जो गरिबांच्या केसेस फुकट लढतो तो लोभी असू शकेल का? आणि विचार करा, तुमच्या तब्येतीसाठी त्याने त्याला न आवडत्या मुलीसोबत लग्न करायची पण त्याची तयारी होती. म्हणजे तुम्हाला मित्रांनो आठवत असेल की मागच्या काही भागामध्ये त्याचं लग्न प्रियासोबत लावून देण्यासाठी पूर्णाजीने अश्विन अर्जुनकडनं वचन घेतलं होतं, त्याने तन्वीशी लग्न लग्न करावं म्हणजे प्रियाशी लग्न करावं म्हणून. मग ते आठवल्यानंतर मात्र पूर्ण शांत बसतंय. ते कल्पना सुद्धा म्हणते की जो मुलगा तुमच्या रोज पाया पडून बाहेर पडतो तो मुलगा लोभी कसा असेल.
मग ती जाते अश्विनकडे. अश्विनला सुद्धा ती आठवण करून देते की तुझ्या बड्डेला हा अर्जुनच इतका उत्साहित होता जणू काही त्याचा बड्डे आहे आणि त्याने तुमचं भांडण मिटा म्हणून तुझ्या आवडती बस पण वापस दिली. आणि आहात तुम्ही धाकटे, तुम्ही लहान आहात म्हणून तुमच्यावर ते खूप प्रचंड प्रेम करतात आणि जगात तुमच्या कुठल्याही प्रकारचं संकट आलं, तुमच्या बाजून कोणी नसेल तर तुमचा हा मोठा भाऊ तुमच्या पुढे ढाल म्हणून उभा असेल. हे ऐकतात अश्विन सुद्धा इमोशनल होतो, तो मानच खाली घालून घेतो. मग ती जाते प्रतापकडे. प्रतापला विचारते, बाबा तुम्हाला सुद्धा असं वाटतंय का की माझे पती म्हणजे अर्जुन हे यांचं भांडण, दोघांचं भांडण प्रॉपर्टीसाठी असेल ते, आणि हे काही चुकलेत का कधी? असं म्हणलं तर प्रताप म्हणतो नाही, मला खात्री आहे की या दोघांची किती जरी भांडणं झाली तर ती प्रॉपर्टीपर्यंत कधीच पोहोचणार नाही. मग मात्र सायली थोडी माघार घेते आणि ती म्हणते की तुम्हाला जर खरंच असं वाटत असेल की आम्ही लोभी आहोत, आम्हाला ही प्रॉपर्टी पाहिजे, तर आम्ही आत्ता या क्षणाला हे प्रॉपर्टीचे हक्क सोडून देतो आणि कुठलाही कागद आम्ही त्यावर सही करायला तयार आहोत. असं ती बोलते ना बोलते मित्रांनो, प्रियाचा चेहरा मात्र असा होतो की क्षणभर हे विसरून जाते की तिला सायलीने थोड्या वेळापूर्वी कानफडीत मारली होती. आणि बोलता बोलता ती प्रियाला हे बोलते की तू यायच्या अगोदर हे दोघे भाऊ एकत्र राहायचे, कधीच कुणाचे भांडण नव्हतं. मग मात्र प्रिया म्हणते मी यायच्या अगोदर तो अश्विन भोळा असल्याने त्याला कोणी बोलूच दिलं नाही, तो त्याच्या मनात कधी बोलूच शकला नाही. मात्र सायली त्याला तिला म्हणते तो त्याच्या मनातलं बोलत नाही तर तुझ्या मनातलं बोलतोय तो, तू जसं त्याला बोलायला होते तसं तो बोलतो. मग काय, प्रिया चुपचाप बसते, अश्विन चुपचाप बसतो. मग मात्र प्रताप म्हणतो बस झालं आता, हे भांडणं इथेच थांबवा, मला खात्री आहे की असं काही होणार नाही म्हणून, हे घर सगळ्यांचं आहे आणि सगळ्यांचंच आहे. मग प्रताप तन्वीकडे म्हणतो तुला काय वाटतं माझे केस काय वयानुसार पांढरे झालेत? मला माणसांची पारख आहे. हे धाकटं थोडलं प्रॉपर्टी हे शब्द सायलीच्या तोंडून कधीच निघू शकत नाही, कारण मी त्याला चांगलं ओळखतो. हे शब्द तुझेच असतील, नक्कीच तुझे असतील. तू आत्तापर्यंत बरंच काही केलंय, पण आत्तापर्यंत आम्ही तुला निग्लेक्ट केलंय. कारण सायली म्हटली असते की तुम्हाला असं वाटतं की ही तन्वी प्रतिमा त्याची मुलगी आहे म्हणून कधी चुकणार नाही, मात्र तोच रिपीट वाक्य प्रतापही करतो. तो पूर्णाईकडे आणि कल्पनाकडे म्हणतो, पूर्णाई कल्पना तुम्हाला दोघींना दिसतं की तन्वी पुरेपूर चुकली आज, पण तुम्हाला असं वाटतं की ती प्रतिमाची मुलगी आहे म्हणून कधी चुकू शकत नाही. आणि सायली काय, ती आधीच नावडती आहे, तिने काही केलं, किती चांगलं केलं, तुम्हाला ते खुपणारच. मग दोघींचा चेहराही शर्मेने खाली होतो. प्रताप पुन्हा प्रियाकडे तिला म्हणतो की काही दिवसापूर्वी आम्ही सगळेजण बसून आईस्क्रीम खात होतो आणि सगळे आनंदात होतो, कारण त्यावेळेस तिथे तू नव्हतीस. आणि खरं सांगायचं म्हणजे जेव्हापासून तुझं आणि अश्विनचं लग्न झालं ना तेव्हापासून आमच्या घरातलं वातावरण खूपच गढूळ झालं आहे. मग मात्र प्रियाचा चेहरा आणखी पडलेला असतो, कारण तिला असं वाटतंय की आता आपलं काही खरं नाही आहे. सगळ्यांसमोर तिचं खरं रूप म्हणजे तिचं खरं वागणं उघडं पडत चाललंय आणि हळूहळू आता तिचं खरं रूप म्हणजे ते तन्वी नाही आहे हे पण घरच्यांना कळू शकेल की काय.
मग मात्र ती आणखी घाबरते. आणि मित्रांनो, या संधीचा फायदा विमलताई घेते. ती सुद्धा सांगते सगळ्यांना की मी तिथे होते आणि सायलीताई असं काही बोलल्या नाही, हे सगळं तन्वीताईने सुरू केलंय. तन्वीताईच थोरलं मोठं प्रॉपर्टीवर बोलत होत्या. मात्र प्रिया हे ऐकता आणखी चिडते आणि तर विमलच ओरडायला लागते. मग त्यावेळेस एंट्री होते पूर्णाईची. पूर्णाई तिला म्हणते, बस तन्वी, बस झालं तुझं ओरडणं, तुझा आवाज ना माझ्या रूमपर्यंत येतो, तू जरा शांत राहत जा ना. मग लगेच प्रिया नॉर्मल होत म्हणते, अगं पूर्णाई, मी तुझी तन्वी आहे, तन्वी. मग मात्र पूर्णाई म्हणते, तू तन्वी आहेस मला माहिती आहे, मन स्वीकारतंय की तू तन्वी आहेस, तेव्हा तुझ्या चुका पाठीशी घाल घालावं लागतात. मात्र मेंदू काहीतरी वेगळा सांगतोय, इथून पुढे घरामध्ये वाद निर्माण करायचे नाही आणि काहीही करायचं नाही, शांत राहायचं, हे घराला आपलं म्हणून सगळ्यांसोबत राहायचं. सायली काहीही चुकलेली नाही आहे, मी तिच्या पाठीशी आहे. प्रतापही म्हणतो, मी अर्जुन आणि सायलीच्या पाठीशी आहे. हे शब्द ऐकताच मात्र प्रिया आता काय करावं काय कळत नाही, म्हणून ती तिथून निघून जाते आणि तिच्या पाठोपाठ तिचा नवरा अश्विन पण निघून जातो. मग मात्र अर्जुन म्हणतो, जाऊ दे बाबा, जे झालं ते झालं, इथून पुढे मी पण लक्षात ठेवील की कसं वागायचं ते. आणि मित्रांनो, इथे आजचा भाग संपतोय. आजच्या भागात प्रियाने ठेंगी टाकून अर्जुन अश्विनला वेळ करायचा म्हणजे पर्यायाने सुभेदारचं घर फोडण्याचा प्रयत्न केला होता, मात्र सायलीने तो शिताफीने हाणून पाडलाय. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला लाईक आणि शेअर जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि मित्रांनो, आजच्या भागा इतकाच उद्याचा भागसुद्धा खूपच डेंजर आहे, खूपच जबरदस्त आहे. कारण की मागच्या भागात आपण बघितलं होतं की दामिनीने खबीडे बोलून पोलिसांना टीप द्यायला सांगितली होती, ती टीप त्याने दिली आहे. आणि उद्याच्या भागामध्ये पोलीस सुभेदारांच्या घरी घेऊन मधु अण्णाला, मधुकर भाऊंना अटक करण्यासाठी आलेले असतात. मात्र अर्जुनला कसं काय माहीत नाही, पण आधीच माहिती झालं असतं पोलीस मधुभाऊंना अटक करण्यासाठी येऊ शकते, म्हणून त्याने अगोदरच अँटिसिपेटरी बेल म्हणजे अटकपूर्व जामीन जामीन मधुभाऊंचा मिळाला असतो. आणि आता बघूया पुढे काय घडतं जबरदस्त भागामध्ये. पण त्यासाठी तुम्हाला माझा चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करून ठेवा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टेक केअर.